नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील असे स्वस्तात मस्त असे बिस्किट ट्रफल्स. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथे मी ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत, 10 रुपयावाले मी 5 पुडे घेतलेले आहेत. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, हे सगळे बिस्किट आहेत ना ते तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मी अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी इथे 10वाली डेअरी मिल्क असते ना ती मेल्ट करून घ्यायची, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. एक साधारण मी 2 डेअरी मिल्क याच्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला जर का कमी गोड हवं असेल तर तुम्ही एकसुद्धा घालू शकता, पण आमच्या घरामध्ये थोडं गोड जास्त खाणारी लोकं आहेत त्याच्यामुळे मी इथे 2 घातलेले आहेत डेअरी मिल्क. त्यानंतर काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक साधारण 3 चमचे दूध घालते आहे. रूम टेम्परेचरवरती जे दूध असतं आपल्याला तेच घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मला थोडं कमी वाटतं आहे दूध, त्याच्यामुळे मी अजून 3 चमचे दूध घालते याच्यामध्ये. आता पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. मला थोडं अजून कमी दूध वाटते त्याच्यामुळे मी अजून 3 चमचे दूध घालते. एक साधारण मी 9 चमचे दूध घातलेलं आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता आता इथे ह्याचा गोळासुद्धा छानपैकी असा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर दूध तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, एकदम जास्त दूध नाही घालायचं, थोडं थोडं करून दूध घालायचं, जसं लागेल तसं दूध घालायचं याच्यामध्ये. आता अशा पद्धतीने आपल्याला याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे हातावरती थोडासा असा दाब देऊन आपण जसे लाडू वळतो ना अगदी त्याप्रमाणे याचे बॉल्स तयार करून घेऊयात. आता हे सगळे बॉल्स तयार करून झालेले आहेत. आता एक तासासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. एक तासानंतर काय करायचं, हे फ्रीजमधून काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायचे जेणेकरून हे बॉल्स अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसतील. तर मी इथे काय करते, डेअरी मिल्क घेतली आहे, तीसुद्धा मेल्ट करून घ्यायची आणि अशा पद्धतीने झिगझॉगची आपल्याला याच्यावरती डिझाईन करून घ्यायची. आणि व्हाईट चॉकलेटसाठी मी इथे मिल्की बार घेतलेला आहे, तोसुद्धा मेल्ट करून घ्यायचा आणि सगळ्या बॉल्सवरती आपल्याला अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची. दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. डिझाईन करून झाली की मग हे जे कलरफुल स्प्रिंकल्स आहेत आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत याच्यावरून. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतं. आपण बाहेर जाऊन इतके पैसे देऊन आपण विकत आणतो तर त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी करा. करायची पद्धतसुद्धा एकदम साधी सोपी आहे, पटकन झटपट होते, गॅसचीसुद्धा गरज लागत नाही याला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.